बॉलिवूडचा सुपरस्टार अर्थातच सलमान खान आता फक्त हिरो राहिलेला नाहीये, तर तो आता ठरलेला आहे एक दहशतवादी. पाकिस्तान सरकारनं सलमान खानला दहशतवादी ठरवलंय. मात्र यामागचं कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Saudi Arabia येथील एका कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी सलमान खान गेला होता. यावेळेस त्या कार्यक्रमाचं जे नाव आहे ते आहे जॉय फोरम दोन हजार पंचवीस. या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस सलमान खान बोलत होता त्यावेळेस बोलताना सलमान खानने एक वाक्य वापरलं जे पाकिस्तानच्या फारच जिव्हारी लागलं. ते वाक्य असं होतं की बलुचिस्तानातील काही लोक, अफगाणिस्तानातील काही लोक आणि पाकिस्तानातील काही लोक हे सौदी अरेबियात येत असतात, इथं कष्ट करून पैसे कमावत असतात. हे विधान पाकिस्तानला एवढं झोंबलं की त्यांनी त्यांच्या चौथ्या यादीत, जी चौथी यादी आहे गृह मंत्रालयाची, त्याची त्याच्यात आतंकवादी म्हणून, दहशतवादी म्हणून सलमान खानचं नाव जे आहे ते समाविष्ट केलंय. कारण काय या वाक्यात या वाक्यात असं काय घडलंय ज्यानं सलमान खान दुखावला गेलाय? तर बलुचिस्तान हा पाकिस्तानचाच एक भाग आहे. मात्र इथं फुटीरतावादी जे लोक आहेत, जे बलुचिस्तानला वेगळं राष्ट्र समजतात, त्यांची कुठेतरी सलमान खानने बाजू घेतली की काय असं पाकिस्तानला वाटलं आणि पाकिस्तान दुखावला गेला. या कार्यक्रमामध्ये बलुचिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान येथील लोक हे सौदी अरेबियात येतात हे म्हणत असताना पाकिस्तानला अपेक्षित होतं की अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील लोक हे जे आहेत हे इथं कमाई करण्यासाठी येतात. बलुचिस्तानचा वेगळा उल्लेख केल्यानं सलमान खानच्या बद्दल पाकिस्तानमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येते आणि याच नाराजीचा भाग म्हणजे सलमान खान आता त्यांच्यासाठी दहशतवादी झालाय. याचे परिणाम काय होतील? त्याचे परिणाम हेच आहेत की सलमान खानच्या ज्या हालचाली आहेत त्यांवर आता पाकिस्तान सरकार जे आहे ते बारीक लक्ष ठेवेल. सलमान खानचे जे सिनेमे आहेत, चित्रपट आहेत, त्यांना पाकिस्तानात बंदी ही लागू शकते. त्यामुळे बॉलिवूडला कुठेतरी हा एक धक्का पोहोचू शकतो का हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. मात्र बलुचिस्तानातील जे फुटीरतावादी नेते आहेत ज्यांचं म्हणणं आहे की पाकिस्तान बलुचिस्तानला वेगळा न्याय देतो आणि उर्वरित पाकिस्तानला वेगळा. सर, बलुचिस्तान हा असा प्रांत आहे जिथं जे आपण म्हणतो की नैसर्गिक जे साठे आहेत, तेलाचे असतील किंवा अन्य पदार्थांचे असतील, हे बलुचिस्तान यानं समृद्ध आहे या नैसर्गिक साठ्यांनी. पाकिस्तान इथली सर्व जी हे मालमत्ता आहे, नैसर्गिक मालमत्ता ही नेतो आणि उर्वरित पाकिस्तानसाठी त्याचा खर्च करतो. मात्र बलुचिस्तान पाकिस्तानकडून कायम दुर्लक्षित राहिलेला आहे. इथल्या लोकांवर कायम अन्याय होत गेले आहेत. त्यामुळे इथल्या फुटीरतावादी नेत्यांनी जे आहे ते जो मीर बलूच सारखा एक त्यांचा नेता आहे यांनी बलुचिस्तानला वेगळ्या राष्ट्राची ही मागणी वारंवार धर-, लावून धरलेली आहे. आता सलमान खानच्या या वागण्यामुळे त्याच फुटीरतावादी नेत्यांना कुठेतरी एक ताकद मिळाली आहे आणि सलमान खान जो आहे तो पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांना वेगवेगळं समजतो, त्यामुळे तो आमच्यासाठी आता नायक नाहीये, तो आमच्यासाठी आता खलनायक ठरलाय असं पाकिस्तानचं मत आहे आणि त्यामुळे त्याचा आता दहशतवाद्यांच्या लिस्टमध्ये नाव समाविष्ट करण्यात आलंय. त्यामुळे आता सलमान खानवर जे आहे अँटी टेररिझम ऍक्ट जो पाकिस्तानचा आहे त्याच्यानुसार कारवाई पाकिस्तान सरकार करत आहे. बलुचिस्तानचा वेगळा उल्लेख केल्यानं पाकिस्तान सरकार बिथरलंय अशी सध्या परिस्थिती आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp Marathi.